नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
दंड द्यावा लागू नये म्हणून तरुणाचा जुगाड, नंबर प्लेटला लावले स्टीकर. राज्यात आता ठिकठिकाणी सरकारकडून सीसीटीव्ही कॅमेरे लावले गेलेत, ज्यामुळे जर कोणी सिग्नल मोडण्याचा किंवा इतर वाहतुकीचे नियम मोडण्याचा प्रयत्न केला तर त्याला ऑनलाईन चलान पाठवले जाते. मात्र त्यातही काही धुरंधर आहेत जे वाहतुकीचे नियम मोडून दंड भरावा लागू नये यासाठी वेगवेगळी शक्कल वापरत असल्याचं अनेक घटनांतून समोर आलं आहे. अशीच एक घटना छत्रपती संभाजीनगरमधून समोर आली आहे. एका युवकाने दुचाकीच्या नंबर प्लेटवर काळ्या रंगाचे स्टीकर लावले होते. वाहतूक पोलिसांनी त्याला पकडून त्याच्या दुचाकीचे स्टीकर काढले आहेत. सध्या या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. तरुणाने गाडीच्या नंबर प्लेटवर असणारे आकडे लपवण्यासाठी काळे स्टीकर लावून पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या हा संपूर्ण प्रकार लक्षात आल्यानंतर तरुणाचा नियम तोडल्यानंतर दंड न भरण्याचा संपूर्ण डाव फसला आहे. पोलिसांनी या तरुणाला वेळीच पकडून त्याला दंड भरायला लावला आहे. Sakshar India Live News bureau report, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.